Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला, सालगडी केलं का मला? अजित पवारांचं धक्कादायक विधान चर्चेला उधाण. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भाषणावेळी सातत्याने दिल्या जाणाऱ्या निवेदनांमुळे त्रासून अजित पवार यांनी उपस्थितांची चांगलीच हजेरी घेतली. तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला, सालगडी केलं का मला, या शब्दात त्यांनी उपस्थितांना विचारणा केली. मेडद येथे बारामती तालुका खरेदी विक्री संघाच्या नूतन पेट्रोल पंपाचे उद्घाटन पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी आयोजित सभेत पवार बोलत असताना उपस्थितांतून त्यांना सातत्याने वेगवेगळ्या विषयाची निवेदनं येत होती. त्यातून भाषणात व्यत्यय येत होता. त्यावर पवार यांनी मते दिली म्हणजे माझे मालक नाही झाला अशा शब्दात उपस्थितांना सुनावलं. पवार मेडदमध्ये भाषण करत असताना काही लोक निवेदन देत होते. भाषण सुरू असतानाच अजित पवार निवेदने वाचत अधिकाऱ्यांना बोलावून ही कामे हातावेगळी करत होते व अधिकाऱ्यांना यामध्ये लक्ष घाला अशा सूचना करत होते. याच दरम्यान एका कार्यकर्त्याने बरीच महिने झाले हे काम झाले नाही असा धोशा लावला. यानंतर दुसऱ्याही कार्यकर्त्याने त्याच्या सुरात सूर मिसळला. हे पाहून पवारांनी तुम्ही मते दिली म्हणजे माझे मालक नाही झाला असं अजित पवार म्हणाले आणि पुन्हा शांतता पसरली. मेडद येथील शासकीय आयुर्वेद महाविद्यालयाला नाव देण्याच्या विषयाचे निवेदन पवार यांना देण्यात आले. त्यावर याबाबत आत्ताच काही सांगता येणार नाही, पण मेडिकल कॉलेजला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव दिले, त्यानुसार इथेही करता येऊ शकेल. यासंबंधी या खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी बोलून मार्ग काढू अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली. एकंदरीत अजित पवारांच्या या विधानामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.